नमस्कार मित्रांनो, मी Shekhar Naik तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आज जातोय बदलापूरला रिसॉर्टला. तर तिकडची एन्जॉयमेंट तुम्हाला आपण दाखवणार आहे. हे अनिल, हे थापा, हे पवन, रोहित, हे रोहित, हे विजय शिरवाडकर.
मेरा वीडियो भी चेकआउट करना.
दादर स्टेशनला उतरलो तर आहे. आता इथून आपले मित्र भेटतील बाकीचे दुसरे जे येतील ते. 1.5 तास ट्रेनची वाट बघून खूप कंटाळा आलेला आणि बदलापूरची ट्रेनच येत नव्हती. आणि हे माझे मित्रांचे चेहरे आहेत. हा जयेश, हा आपल्याला दादरला भेटलेला आणि आता दुसरा भेटेल हा पवन. तर एवढा कंटाळा आलेला तेव्हा आम्हाला की गरमी होत होती. आणि हे बाकीचे मित्र पूलमध्ये कधी जाऊन उडी मारतो त्याची वाट बघत होतो. तर मित्रांनो, आपण आता पोचलोय वांगणी स्टेशनला. किती टाइम झाला काय माहिती नाही, तरी पण दीड ते 2 तास आपण ट्रॅव्हल करून एवढ्या टाइममध्ये इथे पोचलोय. सगळेजण चालले आहेत, पण आता बघू किती टाइम लागतो वांगणी स्टेशनवरून. पण आपल्याला आता आयडिया तर नाही आहे किती टायमामध्ये पोहोचू वांगणी स्टेशनवर. आता सगळेजण चालले आहेत ऑटोसाठी. जितका टाइम होईल त्या काय माहिती नाही. स्टेशनवरून थोड्या टायमासाठी चाललो ना, फक्त 5 मिनिटं पण नाही चालायची गरज आहे. 2 मिनिटामध्ये आपल्याला ऑटो रिक्षा भेटेल. तिथून मग ऑटो रिक्षा पकडून आपण तर आता इथे ऑटो भेटेल सगळे. मग इथून नंतर आम्ही जाऊ डायरेक्ट ठाकूर फार्म हाऊसला.
जे आता आलेत आणि इथून आता आपली एंट्री आहे. आहेत ना? ठीक आहे.
नाही, 100 80 रुपये झाले.
चल. काय वाचलं नाही. हे आहे पॅसेज पूर्ण.
फोटो पाठवला
इथून आता आतमध्येच आहे.
अरे इकडे जवळ नाही काय? तेव्हा तो बोलला तिकडनं घेऊन या.
ढाबा आहे.
आहेत ना काहीतरी.
ढाबा पुढच्या साईडला एक आहे. अहो ह्याला बॅक साईड आहे त्या ढाब्याची.
हा मग ठीक आहे. रोहित पुढे, रोहित पुढे येतो गेला.
पुढे
या या.
हा विजय.
रे ब्लॉगर लोकांचा
आणि तर आता आपण विलाच्या आतमधला व्ह्यू बघूया, जसं काही कसा आहे तो मेन म्हणजे. आता इथून हे मित्र इथे आहेत उभे. इथून हा आहे स्विमिंग पूल.
आणि तिकडे फिश टँक आहे, ती पण दाखव.
सगळं दाखव.
हा तुमचा पूल असा आहे.
हा आहे पूल. तर पाणी तर भरायला लावलंय. ते मस्तपैकी तरंगायचं आहे. व्ह्यू बघा.
टाकणार ना युट्यूब.
इथे आंब्याचं पण झाड आहे बोलतायत कुठेतरी. तिथे आंबे आणि लागलेत, पण पाय खूपच भाजलेत, भाजतायत नुसते पाय. आणि हे आहे फिश टँक. हे बघा मासे. आणि हा गावठी कोंबडा.
आलं का काहीतरी?
काय आहे?
कोंबडा बघ.
अरे कोंबडी नाही, दुसरं आहे. ह्याला काहीतरी वेगळंच बोलतात.
हा शामरुग आहे.
शामरुग नाही आहे रे, हे वेगळं आहे.
शामरुख कुठं आला इकडे?
हे बघा एक.
एवढं शामरुख राहील तरी काय?
बघा काय आहे. आणि हे पूल आपल्याला वाटतं तेवढं छोटं नाही आहे, मोठं आहे आणि हाईट पण खूप आहे. म्हणजे एक 6-5 फूट जो माणूस असेल ना त्यासाठी खूप आहे. म्हणजे त्यासाठी हे किती तरी पण 5 फुटाचा जर माणूस असेल तर त्याच्या खांद्यापर्यंत एक वेळ पोचू शकेल. ते पूर्ण असं आहे. तर मित्रांनो आता वाजलेत रात्रीचे 8:20 आणि आमचे मित्र आता खेळत आहेत कॅरम आणि मॅच पण चालू आहे. दाखवतो तुम्हाला 2च मिनटं. आत्ताच गेम चालू झाला आहे आणि इकडे क्रिकेट.
शुभ सकाळ मित्रांनो. आता वाजले आहेत 8. हां, 8च वाजले आणि आता आम्ही उठलो आहे, म्हणजे मी आणि अनिल आहे. बाकीचे सगळे तर झोपलेत, गाढ झोपलेत. कारण का इथे पूर्ण गावासारखं आहे म्हणून ते लगेच त्यांचं आहे तसंच चालू आहे. त्यामुळे मस्तपैकी आहे, चांगलं आहे. रात्री मस्त थंड बिंड वाटतं इथे. तर बघू म्हणजे नाश्ता बिष्टाचं बघू किती वाजताचं होईल ते त्यावरती. तर मस्तपैकी पूलमध्ये पण पाणी आहे, पण ते गरम झालं ना पाहिजे. तर आता आम्ही जातोय कैऱ्या चोरायला. तो मोठेवाले कैऱ्या भेटायला पाहिजे. चला मित्रांनो, आता आपण निघालोय. बाकीचे डी आणि राहिलेत. बाय. हे बाकी थांबणार आहेत चार <laughs> चार नाही तर 3-4 वाजेपर्यंत थांबणार आहेत. आणि ते शूट चालू आहे थोडासा फ्लावर शूट.
गाईज, आता आम्ही निघतोय. काय आलो आता झाला संपलं इकडे.
इथून आता जायचं आहे.
अंगातले किडे मेले.
आता तिकीट काढून झाली तर आहे. आता मेगा ब्लॉकचा आणि काय इश्यू आहे की नाही काय माहिती नाही. I think त्याच्यावरती डिपेंड आहे. मेगा ब्लॉक असेल तर वाट लागेल पूर्णपणे.
हे गरम पाणी आहे.
मेगा ब्लॉक आहे लागलेत आमचेच.
मग आहे.
संडे आहे आणि ह्या रूटला तर पहिले नॉर्मल याच्यामध्ये जेवढी वाट लागते तर मग मेगा ब्लॉक असून अजून हालत बेकार होणार आहे आमची पट्टेवाली. आणि ऊन एवढं लागतंय ना, एवढ्या उन्हातनं बाहेर पडायला पण कंटाळा येतोय. लय बेकार आहे, मतलबच नाही.
अरे तिथे थांबूया, तिथे भेटणार.
काय वाटतं तुला, आपण किती वाजेपर्यंत पोहोचू?
अभी बजे कितना? 11 ना? मेरे को लग रहा है 1 बजे तक पहुंच जाएंगे घर पे.
1 वाजेपर्यंत?
1 वाजेपर्यंत पोहोचणार असं वाटतंय.
तर मला तर वाटतंय की बाबा जास्तच होईल, कारण का मेगा ब्लॉक पण आहे.
एक नाही, एक वाजेपर्यंत पोहोचू असं काय नाही.
1 वाजेपर्यंत पोहोचू तर बरंच आहे. किती टाइम लागतोय? तर वाजले तर आहेत 11, परफेक्ट 11 वाजले. इथून 11 वाजता निघालो. ट्रेन किती वाजता येईल काय आयडिया नाही मला.
तर मित्रांनो, आपण आता दादर स्टेशनला पोहोचलो आणि इथेच आपला ब्लॉग एंडिंग करतो. आता घरी जायचं तर अजून आम्हाला वेळ आहे. आताच वाजले आहेत 1 वाजला, म्हणजे घरी पोहोचेपर्यंत अजून 1 तास, 1-1.5 तास, 2, 2.5, मग कधी होईल घरी झोपणार, झोपायचं वाटत नाही, एवढं जाणवत नाही जरा. बघू जरा घरी जर थंड बिंड वातावरण असेल झोपू लवकर. काय आता जर तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर Like करा, सबस्क्राईब करा आणि comment करा. Bye bye.